अरे, आज 26 नोव्हेंबर. आज माहिती आहे ना तुम्हाला काय आहे?
हो मग, म्हणूनच मी हे कार्ड बनवतोय. आज संविधान दिवस आहे ना?
ए, तुम्हाला माहिती आहे का, भारत स्वतंत्र होण्यापूर्वीच आपल्या संविधान सभेची स्थापना झाली होती.
हो, आणि पुढे जे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती झाले असे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधान निर्मितीमध्ये बाबासाहेबांचे अतिशय मोलाचे योगदान लक्षात घेऊन त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात.
आणि हे संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लागले.
आणि आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची बाब म्हणजे भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
म्हणूनच आज आपल्या शेजारी देशांची वाताहत होत असताना आपला देश मात्र अभिमानाने आणि ताठ मानेने जगात उभा आहे.
अरे, उभाच नाही आपल्या देशाला मदर ऑफ डेमोक्रसी अर्थात लोकशाहीची जननी म्हणत.
भारतीय संविधानाने समता, समानता, बंधुता, आचार, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य ही जगाला दिली.
मागेच आपल्या भारताने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवही साजरा केला.
आणि आपण आज संविधानाचा अमृतमहोत्सव साजरा करतोय.
अनेक आव्हानांना आपले सामोरे जावे लागले आहे.
परकीय शत्रू बरोबरच जातीभेद, धर्मभेद, भ्रष्टाचार सारख्या अंतर्गत समस्यांनी आपण काही वेळा त्रस्त होऊन जातो.
अशा वेळी मला विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रजांची कविता आठवते. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडून, वाट वाकडी धरू नका.
सूर्यकलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन, घुबडाचे व्रत वरू नका.
वेदन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील दुसरे असे सांगून सोडू नका.
जनसेवेस्तव असे कचेरी, क्रीडा खुर्ची नसे बुवा, मेजा खाली न मेजा वरून द्रव्य कुणाचे विकू नका.
मोठे पुतळे पथापथावर, ही थोरांची विटंबना, मनभर त्यांचा मार्ग दुसरा, वांज गोडवे गाऊ नका.
गोरगरीबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, कुणी कुणाचे दिसता दिसत देत दवंडी फिरू नका.
मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका.
पण भाषेतही.
व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका.
भाषा मरता देश मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. सुजन सापन कुजन मातता हत्यार हातामध्ये धरा, सौजन्याच्या बुरख्या खाली शेपूट घालून पळू नका.
करा कायदे परंतु हटवा जर जातीचे मनातून, एकपणाच्या मारून बाता ऐन घोडीला चढू नका.
समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका.
आस्तिक नास्तिक असा कोणीही माणुसकीचा देव पहा, उच्च नीच हा भेद घृणास्पद उभे असू द्या कुजू नका.
माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे, लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले विसरू नका. मीच विनवते हात जोडूनी, वाट वाकडी धरू नका.
मीच विनवते हात जोडूनी, वाट वाकडी धरू नका.
या कवितेतून राजारावांनी आपल्याकडे खूप साऱ्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
आणि मला खात्री आहे, आपण उद्याच्या भारताचे भावी नागरिक त्या 100% पूर्ण करणार आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.